मित्रांनो, अख्ख्या पुणे जिल्ह्यात ज्या जिल्हा परिषद गटावर सगळ्यांचं लक्ष आहे असा वडापुरी माळवाडी हा गट आहे. कारण याच गटाने गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये 25 वय असलेल्या अभिजित तांबेलेंना संधी दिली होती आणि ते निवडून आलेले होते. आज मात्र चित्र वेगळं आहे. आज 24 वय असलेल्या उमेदवाराला या गटाने पुन्हा संधी दिली. त्याचं कारण आहे की हा गट आहे तो युवकांना संधी देणारा गट म्हणून ओळखला जातो आपला. आणि दुसरी जर ओळख सांगायची म्हटलं तर आप्पासाहेब जगदाळे यांचे पुत्र म्हणून यशराज हे या ठिकाणी उभा आहेत आणि जिल्हा परिषदेला, आणि अजित खबाले एक नावाजलेलं व्यक्तिमत्व या पंचक्रोशीत, तेही पंचायत समितीला उभा आहेत. त्यांचा आज प्रचाराची रणधुमाळी ह्या वडापुरी गावात चाललेली होती. आपल्याला ह्या सर्व लोकांवरून कळल की त्यांची पूर्ण तयारी किती जोमात आणि किती जल्लोषात चालू आहे. मी आज एक युवक चेहरा म्हणून यशराजकडे पाहतो आणि काही प्रश्न आहेत, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे हे सर्व त्याला विचारण्याचा एक प्रयत्न करतो. खरं तर 24व्या वर्षी संधी मिळाली आणि जिल्हा परिषद या महत्वाच्या निवडणुकीमध्ये कसं पाहता याकडे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्यासारख्या युवकाला संधी दिली, त्याबद्दल मी त्या संधीचं सोनं करून दाखवेन. ही जनता जनार्दन तुम्ही बघू शकता, सर्वांचं एकदम चांगला प्रतिसाद आहे. सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार इंदापूर तालुक्यातील असो, पुणे जिल्ह्यातील असो, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील अशी आशा उमेद ह्या सर्व जनता जनार्दनच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येते.
आता हे सगळं आहे, प्रचार जोरात आहे, पण कुठंतरी या स्वच्छ प्रतिमेवर सुद्धा एक छोटासा डाग आहे. काय डाग आहे तर आयात उमेदवार म्हणून डाग आहे. तुम्ही निवडून आल्यानंतर हे सगळा डाग कसा पुसणार आहे?
निवडून आल्यानंतर मी हा गट कधीच सोडणार नाही. इथंच तळागाळाच्या जनतेशी कायमस्वरूपी मी कनेक्ट राहीन, संपर्कात राहीन, त्यांची कामे सर्व मार्गी लावेन. कधीही जनता जनार्दन सर्व गोरगरीब जनतेचं कधीही नाराज कोणीही होऊ द्या हे करणार नाही.
बरोबर बरोबर. आता हे सगळं लक्षात घ्या, आपले वडील आप्पासाहेब आहेत, आप्पासाहेबांकडून काय मार्गदर्शन मिळतंय का आता ह्याच्यामध्ये? तुमचा आणि त्यांचा संपर्क होतोय का आणि ते ह्या गटात येत आहेत का? असं कसं
येतात, पण जास्त संपर्क सकाळी ते लवकरच दोघं उठून प्रचाराला लागतोय आणि संध्याकाळी पण.
पण कुठंतरी जास्त लक्ष आप्पासाहेबांचं वडापुरीवर सगळीकडेच लक्ष आहे.
नाही, सगळीकडेच लक्ष आहे.
असू द्या, चला. या ठिकाणी पंचायत समिती पुढे येतो. पंचायत समिती अजित खबाले साहेब, कशा ह्या कसं पाहता या सगळीकडे? एका बाजूला भाजपाने पूर्ण ताकद लावलेलं आहे, तुल्यबळ असे उमेदवार दोन्ही बाजूला आहेत. आत्ताची परिस्थिती काय, प्रचार कशा पद्धतीने चालू आहे?
हे पहा, सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही घर टू घर प्रचार करतोय. लोकांचा अगदी चांगला प्रतिसाद आहे. आणि राहिला प्रश्न समोर भाजपचा, तर ह्या इंदापूर तालुक्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे दोन्ही नेते एकत्र आल्यामुळं समोर भाजपचा काही विषयच राहिलेला नाही. ते आपले नावापुरता पक्ष राहिलेला आहे समोर. इथं इंदापूर तालुक्यात त्यांचं काही राहिलेलं नाही. आता ते विरोधासाठी विरोध करतायत.
आता कसं बघता, पहिलं जर आपण बघितलं अभिजित तांबेल यांना संधी दिली ती त्यांचं वय 25 होतं, आता तर 24व्या वर्षीच संधी मिळाली दुसऱ्या नवख्या उमेदवाराला. खरं तर गट हा नवीन चेहऱ्यांना संधी देणाराच गट झालाय असं वाटतंय का?
हो, 100%. आता यशराज भैया देखील त्यांनी सांगितलं की हा गट मी निवडून आल्यानंतर ह्यांच्याशी कनेक्ट राहील आणि त्या आम्हाला ते विश्वास आहे, ते कनेक्ट राहतील आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून ह्या पूर्ण गटातली तळागाळापर्यंत जी काय अडीअडचणी असतील ती सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
विजयाचा किती विश्वास आहे?
100% विश्वास आहे आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं, किती विश्वास?
100%.
100%. चला, ह्या सगळ्या प्रचाराची धुरा जी आहेत ना, हे दोन बंधू आहेत. अमरदादा या की पुढे तुम्ही पण. हे अमरदादा आणि हे मनोज दादा दोघं सांभाळत आहेत. आता दोघांना प्रश्न आपण छोटे छोटेच विचारायचे, काय कसा प्रतिसाद आहे? चला.
नमस्कार. अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज आमच्या जगदाळे फॅमिलीतला एक नवीन तरुणाला संधी दिल्याबद्दल मी आपल्या देशाचे आदरणीय नेते माननीय शरदचंद्र पवार साहेब, माननीय श्री अजितदादा, तसेच आपले सुप्रियाताई, आपल्या सुनेत्रा वहिनी आणि तसेच आपल्या इंदापूर तालुक्याचे कृषीमंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे, आपल्या इंदापूर तालुक्याचे माजी सहकार मंत्री माननीय श्री हर्षवर्धन पाटील यांचे अगोदर मी मनापासून आणि पक्षाने संधी दिल्याबद्दल त्यांचा अगोदर मी मनापासून जगदाळे फॅमिलीमार्फत त्यांचं मी अगोदर आभार मानतो. आज जिल्हा परिषदच्या येणाऱ्या 5 तारखेला जिल्हा परिषदेचं मतदान आहे. आज जिल्हा परिषदच्या आपले उमेदवार वडापुरी माळवे गटातले आमचे लहान बंधू यशराज आप्पासाहेब जगदाळे और दुसरे उमेदवार आपले अजित अर्चना अजित खबाले व दुसरे वडापुरी माळीवाडी गणातले आपले दुसरे उमेदवार विष्णू कल्पना विष्णू ताई पाटील. तर हे तिन्ही उमेदवार आपल्या घड्याळाच्या चिन्हावर भरघोस मतांनी विजयी होणार आहेत. हे तुम्हाला आता सांगतो, तुम्ही आता हे जे केले ना हे रेकॉर्ड करून ठेवा.
हे रेकॉर्डच होतंय.
हे उमेदवार कमीत कमी जिल्हा परिषद उमेदवार कमीत कमी 4 ते 5 हजार मतांनी निवडून येणार आणि पंचायत समिती उमेदवार बी तेवढ्याच मतांनी निवडून येणार, असा आम्ही सगळ्याचा ठाम विश्वास आहे. ह्या देशाचे आपल्या म्हणजे इंदापूर तालुक्याचे कृषी मंत्री माननीय दत्तामामा असल्यामुळे विकास कामं कोण करतंय, परत अर्थमंत्री अजितदादा आहेत. हा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर झालेला आहे. तरी आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करतोय, प्रत्येकाने जे काय आपले मतभेद असतील, आपले काय गटतट असतील, प्रत्येकाने मतभेद गटतट विसरून एक जीवाने एक दिलाने काम करावं अशी इच्छा आहे. आणि आमचे हे आम्हाला ही सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य जनतेचे युवक आणि ही दिसते ती सगळी ह्या लोकांचे आशीर्वाद प्रेम आमच्या ह्या उमेदवाराच्या पाठीशी आहेत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या ठिकाणी अमरदादा आहेत. अमरदादा, नेहमीच राजकारणापासून तुम्ही थोडंसं विलग होता. आजपर्यंत ह्या पूर्ण आयुष्यात एकदाही तुम्ही कोणाला बाईट दिलेलं नाही. आज कसं वाटतं हे सगळं वातावरण बघून, काय म्हणाल?
एकदम भारी वाटतंय. आमचे छोटे बंधू यशराज दादा यांना मी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणायचा मी तर प्रयत्न अहोरात्र चालू आहे आणि इथून पुढे मी करणारच आहे. अजून 5 तारखेला मतदान आहे. ह्याचं उत्तर 7 तारखेला जनता सगळी दाखवून देईल.
हम्म, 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 हम्म.
हा.
काय विजयाची खात्री आहे म्हणजे बरोबर?
1,00,000%.
पण ती काहीतरी परत म्हणतात ना बाबा बाहेरचं आहे का आहे, यशराजला इथंच थांबावं लागेल.
बाहेरचं आहे का बाहेरचं आहे म्हणतात का, तालुक्याच्या बाहेरचं आहे का?
गट निवडून आलं तर इथंच थांबावं लागेल.
तालुक्यातलाच आहे ना.
बरोबर.
हा, आमदारकीला सगळ्याचं मतदान तालुक्यात.
तुम्हाला सराटी सांभाळा, तुम्हाला सराटी, पण ह्याला इकडं पाठवावं लागेल.
सर्व सांभाळणार आम्हीच आहे.
<laughs> चला असू द्या. हे जगदाळे कुटुंब आहे सगळं बघा आणि अतिशय सर्व त्या ठिकाणी बंधू एकत्रित येऊन या ठिकाणी निवडणुकी धुरे या ठिकाणी सांभाळलेले आणि अगदी मोठ्या संख्येने तुम्ही जर संख्या बघितली तर थोडंसं पाठीमागे हे सर्वजण एकत्रितरित्या या ठिकाणी प्रचार करून घरोघरी जाऊन या ठिकाणी प्रचाराचा या ठिकाणी घरोघरी जाऊन त्यांचं चिन्ह पोचवतात, त्यांचं जे काय विकासाची पुढची धोरणं आहेत ते पोचवतात आणि येणाऱ्या काळामध्ये कशा कशा घडामोडी घडणार आहेत याच्यावर आपलं बारीक लक्ष नाही. तुर्तास इथंच थांबतो मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.